या शूटर माझं नाव काय?
नमस्कार, मी शुभराज एक एम सी शूटर माझं नाव काय. तर दोन हजार पंचवीसमधलं आपलं दुसरं वादन म्हणजे तर आता आलो आहे आपण शाळेमध्ये. शाळेमध्ये येऊन आता ढोल वगैरे लोड होत आहेत, पोरं येतात हळूहळू. आणि आज महाकाल टीम आहे. महाकाल टीम म्हणजे शेवटची महाकाल टीम आहे, मन मचवून टाकायचं आहे. नवीन ॲडमिशन पण खूप आहेत, फुल मचवून टाकायचं नाही का. तर सिद्धेश, आपले सिद्धेश दादा ढोल लोड करत आहे, फुल त्यांची तयारी चालू आहे, बघू शकता. आणि आपले पोरं आणि महाकालचा टीम तुम्हाला दाखवतो ना.
आमच्या जॅक्स बरोबर बरोबर हड हड ब्लॉगर आला आपल्या मागे. भाऊ आहे राहून जॅक स्पॅरो बडी जॅक स्पॅरो.
अक्षय. तर भेटू आपण पुन्हा. काय बोलता तुषार दादा?
यस राडा याद.
राणा बोले. आमचा दुसरा ब्लॉगर कुठे आहे? दुसरा ब्लॉगर कुठे आहे? हा काय आवला आवला भाऊ, हा पण ब्लॉगर आहे. नाव सांग आयडीचं तुझ्या.
कोकणची पारू, कोकणची पारू.
तर फॉलो करा भावाला पण आपल्या. बाकी भेटू आपण नवीन, आपण जाताना तुम्हाला दाखवतोच काय काय सीन आहे आणि काय नाही. तर बघू, चला लवकर ढोल लोड होते. पोरी पण तयार झाल्यात, बघू शकता. तर पोरी पण पद्धतशीरमध्ये तयार झाल्यात.
एम सी शूटर माझं नाव काय बोलताय? सॉरी, अरे आयुष धोत्रे मी, आपला एम सी शूटर इथे आहे.
तर आता आपण निघणार आहे बदलापूरला जायला.
कुठे चाललोय पण आपण?
बदलापूरला जायला आपला विसर्जन सोहळा आहे, आपलं नाही गणपतीचा. तर
सगळ्यांनी या बघायला.
ए बाबा, ही काय?
आता तुम्हाला जमा.
आणि आज महाकाल टीम आहे, सगळ्यांनी मचवून टाकायचंय. चला. आणि पोरं अर्धे चाललेत, अर्धे पोरं ट्रेनने जातील, अर्धे पोरं गाडीने जातील.
तर अर्धे ट्रेन जाणार आहे आणि अर्धे गाडी.
चला तर आपण तिकडे जाऊन भेटू तोपर्यंत.
नमस्कार मंडळी, बदलापूरच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यासाठी आलोय. तर अं, आपले पब्लिक बघू शकता आणि जत्रा भरले. सो आणि आपला बॅनर बघू शकता. अं, ध्वजाची पूर्ण तयारी चालू आहे. आता गणपती त्या साईडला आहे. जोगेश्वरी बीट्स लागले आज, तर अं, फुल गाजवणार आहे ते पण आणि आपण पण शिवराज करो गाजवायचं आपल्याला. तर अं, बघू शकता इकडे मेहफिल चालू आहे. सो वादन चालू झालं की आपण भेटूच. तोपर्यंत काम जरा आहे, काम नाही, व्लॉग चालू आहे. तर अं, भेटू आपण वादन चालू झालं.
मी नाही दादा, माझं नव्हता.
थोड्याच वेळात वादनाला सुरुवात होणार आहे. भेटूयात आपण. बदलापूरचा राजा बदलापूरचा राजा विसर्जन सोहळा थोड्याच वेळात.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. Mic check vlog से.
सो नमस्कार. तर अ, अशा तऱ्हेने आपण नेहमीप्रमाणे बदलापूर पण गाजवलाय आणि वाजून भाई फुल गाजवला नाही का. आणि आता आपण आलोय बदलापूरच्या राजाच्या मंडपाच्या खाली आणि आपण आता जेवणार वगैरे आहे आणि नंतर मग शॉपवर जाऊन लोड वगैरे करणार ढोल. पहिलं पहिलंच पहिलंच वादन आहे, कसं वाटलं?
मस्त,
सही आहे, सही आहे.
खूप मज्जा आली आई.
आता आपण जेवू थोड्या वेळाने आणि आपल्या मार्गाला निघू.
मजा आली, मस्त वाजला आता. आता पुढे एकोणीस फेब्रुवारी.
तुम्ही बदलापूर आपण वादनचे व्हिडिओ बघितलेच असतील तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तुमच्या भावाला. आणि नेक्स्ट व्लॉग लवकरच येईल, तोपर्यंत आले.
नमस्कार. नमस्कार. खरा सांगणार, खोटा नाही बोलणार. पाचशे एक रुपये सरळ सांगतो. काय करायचं?